Hi friends, welcome to Aarambh kitchen. आज आपण पाहणार आहोत एक non-veg recipe. Of course तुम्हाला अंडी पाहून तर कळलंच असेल. मी आज बनवणार आहे egg pakoda fries. हां, थोडं ऐकायला वेगळं वाटत आहे ना, पकोडा पण आहे आणि fries पण आहे. तर हो, आपण खूप डिफरंट स्टाईलने त्याला बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत अंडी, कच्चे आहेत, आपण फोडून घेणार आहोत. इथं घेतला आहे मी ऑनियन. ऑनियनच्या जागी तुम्ही कांद्याची पात देखील घेऊ शकता. फ्लेवर तुम्हाला जे फ्लेवर्स आवडतील ते तुम्ही यामध्ये ॲड करा. इथे मी घेतलेला आहे लाल तिखट, याऐवजी तुम्ही घेऊ शकता चिली फ्लेक्स, मीठ चवीसाठी. आणि मला आज बनवायचा आहे ऑरिगॅनो फ्लेवरमध्ये, त्यामुळे मी पिझ्झा ऑरिगॅनो घेतला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ब्लॅक पेपर म्हणजे मिरी पावडर देखील यूज करू शकता. आपण सर्व अंडी अशी फोडून घेऊयात. हे मी असे फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे सर्व घालून घेणार आहोत. ऑनियन, बारीक चिरा कांदा म्हणजे जास्त वर नाही येणार तो, लाल तिखट आणि मीठ एकत्रच टाकून घेऊया आणि ऑरिगॅनो. हे व्यवस्थित आपण फेटून घेऊयात. मी यामध्ये कोथिंबीर नाही घातली, कारण जर तुम्ही कोथिंबीर घातली तर जेव्हा तुम्ही ह्याला स्टीम करता ती सर्व वरच राहते. तुम्हाला जर तो फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर असा एखादा टीन तुम्ही घ्या, केक टीन देखील चालेल. स्क्वेअर शेपमध्ये असेल तर खूपच चांगला. माझ्याकडे राऊंड शेपमध्येच आहे तर मी घेतलेला आहे. याला तुम्ही ऑइल लावून घ्या व्यवस्थित सर्व साईडनी. हे egg चं बॅटर या मोल्डमध्ये प्लेस करण्याआधी यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल का टाकतो आपण, त्याला थोडीशी शाईन येते आणि तो डो तुमच्या स्टीलच्या भांड्याला चिटकत नाही. आता आपण हे यामध्ये घालून घेऊयात. मी तुम्ही पाहत आहात मी सर्व साईडनी तेल लावून घेतलेलं आहे. स्टीम करण्यासाठी मी यूज करत आहे इडली पात्र. त्यामध्ये तुम्ही हा असा आपला डब्बा ठेवून देऊयात आणि झाकण लावूयात व्यवस्थित. जर तुमच्याकडे हे इडली पात्र नसेल तर तुम्ही कढईत देखील करू शकता. आता हे आपण पंधरा मिनिटासाठी ठेवूयात, स्टीम करूयात. तोपर्यंत आपण याच्या बॅटरची तयारी करून घेऊयात.
पकोड्यासाठी लागणारं Batter आपण पाहूयात. त्याचे Ingredient आहे बेसन. बेसनच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैदा देखील घेऊ शकता, पण मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ मी हे दोन घेतलेलं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे दोन घेऊ शकता. तुम्ही पकोडाची recipe करत आहात ती पण non-veg आहे, त्यामुळे egg हे मस्ट आहे. कोणतीही तुम्ही non-veg recipe करा पकोड्या टाईप, तर त्यामध्ये egg नक्की घाला. इथे मी घेतलेलं आहे ताक. ताकच्या ऐवजी तुम्ही दही यूज करू शकता. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल किंवा तुम्हाला नसेल वापरायचं तर नक्कीच हे तुम्ही अवॉइड करू शकता. इथं घेतलेलं आहे मी ओवा, लाल तिखट आणि मीठ. आपण घालून घेणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने त्याला क्रंचीनेस येतो. कोणत्याही भजीमध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घाला, त्यामुळे ते छान क्रंची होतात. egg घालून घेऊयात आणि हे लाल तिखट, मीठ आणि ओवा यामध्ये आपण ताक घालून घेऊयात. पातळ Batter बनवा. हे रेडी झालेलं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी रनिंगमध्ये. आता आपण पाहून घेऊयात egg रेडी आहेत का आपलं. रेडी आहे. हे थोडंसं असं फुगतं, घाबरायची गरज नाहीये. ते गरम आहे म्हणून फुगतं, तसंच ते लवकर बसतं देखील. थोडं गार झाल्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर मी हे टीनमधून काढून घेते आणि फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये ते व्यवस्थित सेट होतं. कोणतंही प्रोटीन जर तुम्हाला यूज करायचं असेल, जेव्हा आपण त्याची कोणतीही recipe करायची असेल तर असं गरम केल्यानंतर लगेच ते यूज नका करत जाऊ, त्याला थोड्या वेळ रेस्ट करून देत जा, म्हणजे ते त्याच्या वेग बरोबर त्याच्या शेपमध्ये येतो. असं केलं तर तो व्यवस्थित तुमची recipe चांगली बनणार नाहीये. त्यामुळे याला आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया. हे मी अनमोल्ड करून कट देखील केलेले आहेत. तुम्ही बघू शकता की फ्रीजरमधून काढल्यानंतर हे परफेक्ट झालेले आहेत, कडक झालेले आहेत, फ्राय करण्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. तर तुम्ही पाहू शकता काही जणांचे शेप मी फ्रेंच fries सारखे उभे कट केलेले आहेत आणि काही पनीर सारखे स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर आपण याचे आता फ्राय करून घेऊयात Batter सोबत. गॅस मीडियम लो फ्लेमवरच ठेवा.
या पकोड्यांना पाहून कोणीच म्हणणार नाहीये की हे egg पकोडे आहेत. कुणालाही वाटेल की पनीर आहे, त्यामुळे चुकून सुद्धा कोणत्या नॉन व्हेजिटेरियन फ्रेंडला चारू नका. आता आपण fries तळून घेऊयात. तर यामध्ये तुम्हाला हवा असेल तर वुडन स्टिक देखील घालू शकता, त्याने एक वेगळाच लुक येतो. पण वुडन स्टिक घालताना बऱ्याचदा लोकांना सांगितलं जातं की ते तुम्ही पहिल्यांदा पाण्यात भिजत ठेवा आणि मग तुम्ही यूज करा. पण तुम्ही फ्राय करत आहात, तेलामध्ये करत आहात, त्यामुळे तुम्हाला त्याला पाण्यात भिजत घालायची बिलकुल गरज नाहीये, ते डायरेक्ट यूज करा. जर वुडन स्टिक तुम्ही पाण्यात भिजत घालून तेलात फ्राय केले तर तेल उडल, त्यामुळे मी इथे वुडन स्टिक यूजच नाही केलेला. आपले egg pakoda fries ready आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान शेप आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे, टेस्टलाही खूप छान आहे. हे पाहून कुणीही म्हणेल की हा पनीर पकोडा आहे. तर हे याला मी व्यवस्थित डिशवर सजवते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.